नमस्कार, मी दत्तागुरू चौथाईवाले, आपल्या सर्वांचे कारुण्य वास्तूमध्ये हार्दिक स्वागत. लवकरच शारदीय नवरात्र उत्सव येतोय, तर या नवरात्र उत्सवामध्ये कुलस्वामिनीची उपासना करून आपली जी मनोकामना आहे ती पूर्ण करण्याचा एक दुग्ध शर्करा योग निश्चित आहे. तर नवरात्रामध्ये जमेल तसे श्रीसूक्ताचे पाठ सर्वांनी करावेत आणि श्रीसूक्ताच्या पाठाच्या माध्यमातून आपली आर्थिक उन्नती सर्वांनी साधून घ्यावी. कारण की श्रीसूक्ताच्या पठणाने महालक्ष्मीची कृपा, प्रसन्नता प्राप्त होऊन आर्थिक प्रगती, आर्थिक उन्नती मनुष्याची निश्चित होते. आणि श्रवणाने सुद्धा श्रवणाने सुद्धा पठणाने सुद्धा या श्रीसूक्ताच्या आर्थिक प्रगती होते, आर्थिक उन्नती होते, धनधान्याची समृद्धता प्राप्त होते. आणि ऋण असेल, काही कर्ज असेल तर श्रीसूक्ताच्या पठणाने हळूहळू ते कर्ज फेडण्यास निश्चित मदत होते. असा हा श्रीसूक्ताचा प्रभाव आहे. कारण की श्रीसूक्तामध्ये सांगितल्याप्रमाणे ऋणरोगादिदारिद्र्यं पापंचापमृत्यवः भयशोकमनस्तापा नश्यन्तु मम सर्वदा. श्रीसूक्ताच्या माध्यमातून ही महालक्ष्मीला केलेली प्रार्थना आहे की माझे ऋण, रोग, दारिद्र्य, भय, शोक आणि मनस्ताप हे महालक्ष्मी माते ह्या सर्वांचा नाश होऊ दे आणि तुझ्या कृपेनं सर्व काही धनधान्याची समृद्धता, आर्थिक उन्नती ह्या सगळ्या गोष्टी प्राप्त होऊ दे, अशी ही श्रीसूक्ताची महिमा आहे. तर श्रीसूक्ताचे पठण किती वेळेस करावे? तर श्रीसूक्ताचे पठण हे सोळा वेळेस करावे असं शास्त्रवचन आहे. किंवा ज्यांना जमणार नाही इतका श्री सोळा वेळेस पठण करायला, त्यांनी किमान एक वेळेस पठण किंवा पाच वेळेस, अकरा वेळेस तरी पठण त्यांनी अवश्य करावे. जसे जमेल तसे सर्वांनी या संख्येप्रमाणे श्रीसूक्ताचे पठण करावे. श्रवणही सर्वांनी अवश्य करावे. पठण करता येत नसेल तर, पठण करता येत नाही तर त्यांनी श्रवण अवश्य करावे. कारण की नवविधा भक्तीमध्ये सर्वात पहिली भक्ती ही श्रवण भक्ती शास्त्राने सांगितलेली आहे. श्रवणम कीर्तनम विष्णू इत्यादीप्रमाणे श्रवण केले तरीही महालक्ष्मीची भक्ती आणि श्रीसूक्त पठण केल्याचे पुण्यफळ त्या व्यक्तीला अवश्य प्राप्त होते. म्हणून पठण करता येत नसेल तर श्रवण मात्र सर्वांनी अवश्य करावे. तर चला आपण सर्वजण श्रीसूक्ताचे पठण करूया आणि भगवती महालक्ष्मीला प्रार्थना करूया की अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनाद प्रबोधिनीं श्रियंदेवी मुपभये श्रीर्मादेवी जुषताम. हे महालक्ष्मी माते, या नवरात्राच्या उपासनेच्या माध्यमातून अश्वपूर्वा म्हणजे जिच्या पुढे अश्व म्हणजे घोडे चालतात, रथमध्याम जिथा ज्या महालक्ष्मीचा रथ हा मध्ये आहे, आणि हस्तिनाद प्रबोधिनी म्हणजे हत्ती नाद करतायत, मंगल नाद करून ज्या महालक्ष्मीचं स्वागत करतायत. तर हे महालक्ष्मी, या श्लोकाप्रमाणे आपण आमच्या घरी आगमन अवश्य करावे, ह्या उपासनेनं प्रसन्न व्हावं. तर आपण सर्वजण श्री सूक्ताचं पठण करूया, श्रवण करूया. हरिः ॐ. हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह तां आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयङ्गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमधियामस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीरमादेवी जुषतां कांसोऽस्मितां हिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपह्वये श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीरमे नश्यतां त्वां वृणे. आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसा नदन्तो मायान्तरायाश्च बाह्या लक्ष्मीः उपैतु मां देवसखः कीर्तिशमनिनासः प्रादुर्भूतो सुराष्ट्रेऽस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे. क्षुत्पिपासामलां ज्येष्ठामलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वान्निर्णुद मे गृहात्. गन्धद्वारान् दुराधर्षान् नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपभये श्रियां मनसः काममाकूतिं वाचः सत्यमशीमहि. पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीश्रयतां यशः. कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दम. श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम्. आपसर्जन्तु स्निग्धानि चिक्लीतवस मे गृहे निचदेवीयं मातरं श्रियं वासय मे कुले. आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह आर्द्रां यः करणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह तां आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्योऽश्वान् विन्देयं पुरुषाणः यशुचिः प्रयतो भूत्वा जुहुयादाज्यमन्वहं। सूक्तं पञ्चदशरचञ्च श्रीकामः सततं जपेत्। पद्मानने पद्म ऊरु पद्माक्षी पद्मसम्भवे तन्मे भजसि पद्माक्षी येन सौख्यं लभाम्यहम्। अश्वदायै गोदायै धनदायै महाधने धनं मे जुषतां देवीं सर्वकामांश्च देहि मे। पद्मानने पद्मविपद्मपतरे पद्मप्रिये पद्मदलायताक्षी विश्वप्रिये विश्वमनोनुकूले त्वत्पादपद्मं मयि सन्निधत्स्व। पुत्रपौत्रं धनं धान्यं हस्तशवादिगवेरथं प्रजानां भवसि माता युष्मन्तं करोतु मे। धनमग्निर्धनं वायुधनं सूर्यो धनं वसुः धनमिन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धनमश्विनौ वैनतेय सोमं पिब सोमं पिबतु वृत्रः सोमं धनस्य सोमिनो महिषं ददातु सोमिनः। न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो नाशुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत्। सरसिजनिलये सरोजहस्ते धवलतरां शुकगन्धमाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरी प्रसीद महिषां। विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां लक्ष्मीं प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभां। महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। आनन्दकर्दमश्रीदश्चिक्लीत इति विश्रुताः ऋषयश्रियपुतराश्च मयि श्रीर्देवी देवता। ऋणरोगादिदारिद्र्यं पापं च अपमृत्यवः भयशोकमनस्तापा नश्यन्तु मम सर्वदा। श्रीर्वर्चस्वमायुष्यमारोग्यमाविदाच्चोभमानं महीयते। धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः। तत्सश्री जगदम्बार्पणमस्तु।